होते.
हो, हा, उद्या उद्या
नमस्कार मंडळी, तर आज आपण आहोत अ, जांगली बाबांसोबत.
उद्या कधी?
सकाळी
त्यांच्यासोबत आपण चालता चालता फिरता फिरता थोड्या गप्पा मारणार आहोत.
सकाळी मी जाणार आहे. हा, मग काय म्हणून बोललो आता येतो, आता रात्री
नाही
तर
जेवण.
नको
आता बघूया आपण.
हा, मग काय करणार होता आता?
नको आता नको.
काय बैलांना बैलांना खाणे घालणार हो ना?
खाणं घातलं की झाला.
हा, मग लाजताव काय?
नको.
लाजताव काय सांगा मला.
नाचताव का मी? नाचताय कशाला?
हा, मग हा?
माझ्या पान चालू होत नाही. हं, माझ्या पान चालू होत नाही तर नाचताव काय?
पाय पाय चालत नाही. मी आता जोपर्यंत संपत नाही ना, मेमरी फुल होत नाही तोपर्यंत खाली येतो आता बिनचपलीचा.
हं. ये मला काय घेणं आहे, कुठं जाशील?
हा काय, हा काय, हा बघा, आहे का नाही आपलं?
हं. तू का असतंस?
तर आपण हे असं काढता म्हणून असतंय.
असतं काय?
हा, ती काय, ती बघा कशी असते.
बरंच असतं. हसते कशी ना दिसते कशी.
हा, दिसते कशी.
बापसाने गोष्ट बापसाने सांगायला काय अंदाज नाही काय?
तस ते पण लागता.
मग हो, मग गोष्ट नाही अंदाज नसेल.
मग चला चला मग चला चला मग मी आहे ना, चला चला या, चला खाली उतरा, या इकडून, इ- इथं खाली उतरून.
चल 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 मी चल ठिकाणा गेलेला असता, ठिकाणा गेला.
हा, मग बसायचं ना आपण
काय मी बसून बसून नाही म्हणलं का मग मला काही नाही नाही नाही.
घराकडं, तुम तुमच्या घराकडं. मग काय झोपणार आता?
आता घासभर खाणार ना लाकटणार मनाला आता.
हं? एवढ्या लवकर लाकटणार?
हा, इकडं काय भेमडी बघाय चला.
हा चला बघू, असलं तर, असली तर सोय झाली तर आपली संध्याकाळची. हा
नाही, आज आयतवार आहे म्हणून.
हा, म्हणूनच मी पण म्हणतोय चला, असली तर होईल.
बा बाबाच कुठे गेले?
आले खाली न- ह्याच्यावर होते.
बांध घाला की काय त्याच्यावर?
नाही, दगड काढीत होते, चोंड्यातली एक दगड आहे ना, हा, ती दगड काढीत होते आणि हरला काढली.
हां हां ते हो होय म्हणतो म्हणून.
अ, दाढी आल्यात बघितलं हो काय बुजले काय?
हां, कुठ कुठे
सोनू बाबांना पण विचारा, ते म्हणत होते मगाशी, त्यांनी दाखवली मला, तेव्हा आम्ही बघितली. हा
आले असतील ते. आमचे पहिला पेरा आहे ना, तर हा झाला.
हा
पाऊस नाही, पाऊस एक पडला असता पेरा घातला नसता आमचा.
होय. हम्म.
पाणी अंग भिजेचा पडसा होता.
भरपूर दो, दोन चार दिवस पडला ना.
हं, जमीन भिजली तासभर ता तास पोळीसारखं लागेल.
हा हो
हा, पडत नाही ना.
पडला.
बुरुज व्हायला वराटताय तर मग पडलं पडत.
आता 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 वरतून वरडून आता खाली वरडायला लागलेत. वरती होते तिकडं.
बायको शिवाय वर गेले तर काय करतात, कुठे राहते बायको म्हणे.
कोण? हा वरती आता पूजा करायला, आता वात परत ही होत होती ना.
हं हां
ए पप्पा आलेत काय? ओ पप्पा, मग ही चप्पल कोणची आहे? नाही आलेत खरंच? अंग आंघोळ करताय. कोण रे? अरे अरे ही कोण रे?
बोल.
ही कोण रे?
पप्पा एखादा होईल काय? कुठे दिसतोय? चालू का इथं? नाही दिसत आहे इथं. हा?
पूजा किती दिवस आहे?
म्हणजे मला सुट्टी या शुक्रवार हो शुक्र शुक्रवार पोहोचा.
बरोबर.
हो, तर तुम्ही एवढीच केली असाल ना, हा शुक्रवार तर तो शुक्रवार, मग तेवढीच करावी ना.
होय. हा. हो. हा. मग तिथून
सुकीर
म्हणणार जाईल मग
मनाकडे जाय.
सुकीरवार तू शुक्रवार का?
हो
हा?
आठ आठ दिवस ना.
सुकीरवारी रविवार सोमवार ते सोमवार होती ना का रविवार?
हां हो, ते काय मला सुट्टी आली आली ना.
ते मागं पुढे दिवस वाढ वाढतात नाही तर कमी होतात.
कसे काय
हो मग म्हणतो ना बरोबर.
मग
कसे काय वाढतात?
मग
ज्याची ज्यांना अधिक केला असेल ना,
मध्ये गॅप पडली.
हा हा
कमी केला असेल की वाढतो.
हो हम्म
दुसऱ्याने त्यांना असे कमी ना की मग ह्याचीकडे आली की मग वाढला दिवस, त्याला एक दिवस तरी जास्ती जास्ती असतो तुझ्या बाबासला.
होय.
तुझा काय ना माना काय.
हम्म, चला मग आता आपली झाली सोय.
चल
हा?
ते मला सोयीसाठी असं काय नाही. मग आणि काय संध्याकाळी सोय
मग ती ऐकते ती काय
आहे ती बघा संध्याकाळी.
संपली.
मग आता काय, मग एखादा आता बघू आता.
ते मला एखादा.
jangali baba म्हणून बैल बिल बघतात तेवढे राखतात. तुम्ही जात त्याला दोन तीन दिवस मला बोलवला, मला जेवढी शिवण तोडून दे, शिवण तोडून दे, टायमच नाही तो काय करतो.
हा हा हा. कुठली शिवण?
ती खाली तोडला ना त्या ना पाला झाला आता ओझबत सोन्याची ती घराची उठवला मला
हा हम्म.
तो दोघं बोलत बोलत जातो ते खेळतात. काय कमाल आहे.
हा ते काय तिकडं.
दोघं आपण बोलत जातो, एका माणसं काही सांगतो म्हणजे तो पण हा करतो तो बघ
हा हा होय.
काय रे गती.
हा? हा, मग काय?
बघ बघ कसा बोलतो तो बोलला.
होय बोलतो.
मी म्हण ती म्हणतात मी संत होती.
हा.
हो संतपती करतात
होय. Bye bye. दादाकडे दादाकडे चालला?
ते. मी सकाळची मला नेरी केली ना, मच्छी असली की मांगुरी केल्याशिवाय येत नाही.
हा हा
मी सांगता मच्छी करू नको, दोन तीन दिवस उपास आहे ना आपला.
हा. अ समरू कुठे चाललास?
डमरू इकडे आले का?
ठीक आहे.
हो डमरू
अय डमरू.
हे मुला पा हे कधी काढलं ठेवायचं आणि बा हे बाळीच्या रस्ते काढलं
बाबांनी काय चाललंय? नको दादा आता नको येऊ, भाव येतो रात्री.
ते ऐकलं कम पड कमी पडले वाईट आमच्या ना जुन्या
हा कुणी का?
बाबाशी काय नाही, बाबा काय टाकत मला म्हणलं थांब तू सबन पाडी बिडी आणली थांब म्हणलं काय विलास चालला तर करता, विलास चालला की मग मी करता काय केलं.
हा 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 हा
माझ्यावर पैसा नाही काय नाही, एवढ्या दुखण्याला पैसा माझा गेला, ते शेती दुखतं ना मला.
हम्म हम्म हम्म
त्यावर ना म्हणलं काय नाही काय करू मी तरी आता आता तू आणलेस तर मला समजतं काय काय केलं असतं.
हम्म हम्म
अरे पहिलं घर मी बांधायच्या वेळेला तुला विचारलं काय रे?
हम्म तेव्हा तेव्हा तो लहान होता.
नाही, लहान कुठे लग्न होतं, घर बांधून लग्न केलं, तेच वर्षा लग्न केलं.
हा, मग तेच सांगतोय. हा घर बांधलं
हा घर बांधून लग्न केलं आणि मला आताच लग्न केलं.
हम्म हा
माझा मला पैसा कुठला होता, किरकामावर जाऊन पैसा माझा बँकेला पैसा झाला होता.
हम्म
आणि बैलाचं कर्ज काढलं आणि बैलाचं कर्ज काढलं आणि सगळ्यांनी काढलं, आमच्या मजुरानं काढला, सामान काढलं.
हम्म हम्म
आणि मी काय केलं, बैलाचं कर्ज काढलं, तो कर्ज बँकेचंच फिरवलं.
हा
हां बैल स्वतःच आणि बैल कोणत्या भावाकडलं घेतलं म्हणून सांगितलं, भावाकडे ही रक्कम, मुलीकडलं बैल घेतलं ही रक्कम.
होय. हा हा होय.
हा बघा हा कागदावर बघा काय किती किती रक्कम झाला ते.
हम्म
मी पण ना आणि मला तीरकामाचे पैसे होतं बँकेचंच फिरवी मी कुठे येते
हा हा ओ हो नाही आम्ही चाललो खाली, कडे चाललो खाली.
खाली खाली बोलत बोलत येतोय का आमच्याकडे येत नाही ना.
हा तुम्ही परत कधी आले हो? कधी आले हो परत? आता आले होय. चला मग जरा बसताव खाली.
काय शूटिंग काढताय का?
हा
फोटो काढायचा आणला आणि तो बोलत बोलत आलो तो पण बोलतो आत ना
होय. एक हा हा काय हा काय आपलीच दिसता ना तुम्ही?
दिसत असते ते काय
हम्म. चला मग.
आला बोलत बोलत चला मग मी येता चला चला कोण आला.
हो. हम्म.
गाडी कोणती गाडी
गाडीची गाडी आली.
कोणती पाडी आली रे आमची आली का काय काय नाही
हिमलायनच्या आणलं नाही मग कोणची आली काय माहिती. हा
नाही आमची पाडी खाली कमी पडली म्हणून मागत असते ते
आणि पण अनु आहे हे हिमलायन आणला नाही चहा. हम्म अनदी आई पण आली.
मग नाही मग आमची चाली असेल ते नाही
हम्म?
आमची चाली असे कमी पडली म्हणून आमचं
काय काय ग बाबू आहे
मग तिची चाली असेल म्हणतोस तसं असेल ते मलची म्हणतोस मला ना ती आली असेल.
कोणचं? हा हा होय.
पैसा नाही, काय करू, पैसा नाही सून आणि दोन एक चालेल तर नाही ते ते सगळं.
हम्म. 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 होय.
हो हो.
इकडून जायचं का तिकडून?
काही चिकन असेल
इकडून जायचंय.
म्हणजे जर गेलं तर असेल तर घे चांगला घे.
हम्म.
मी नको, मी म्हणजे नको मला.
हम्म.
मी म्हणले आता असं घे, बरं नाही तर अरे घे मरून.
हम्म. हा.
ते शेतीच दुखतं मला, तर मी घेत नाही बा.
हा म्हणून.
खरंच चप्पल सांगतो.
होय.
या ह्यात मी काय आता <laughs> तुम्ही जातो नका मला म्हणून म्हणलं पोरा आल्या पोरा आल्या तर म्हणलं घेऊ आपण ते घे.
मग मग आता कशाला म्हटले हो पाहिजे म्हणून? हा? हा.
नाही ते मी दारू सोडली आणि ती खाल्ली लय मला कमी केली.
होय.
कधीच नाही. हा त्यांचे आमचा असला ना की बळजबरी घ्या घ्या करून नको.
हम्म, हम्म. हा. मग आता ही फाडी आता म्हणजे सुरुवात नाही केला ना अजून का तीच?
काय हा नाही घर मारणार, अंधू नाही मारणार.
मग मग कुठलं?
हा अंधू नाही मारणार.
मग कधी बांधणार?
अंधू का आता होईल काय?
मग त्याला काय पाणी चांगलं भेटेल पावसातून.
हो फाडीला फाडीला यायचे येईल का येऊन बघ.
हा. मग काय
आम्ही म्हणजे आता नाही झोपत, आम्ही दोघं जण इकडे राहतो या घरात.
उतरायला कुठं? या पडवीला
पडवीला नाही काय म मा हे
अरे रे बाबा, पावसानं काय निकोस
का?
हे मुला म हे मुंगे असतात ना
झालं रे बाबा.
हा.
मुला वर बक्या ह्या सगळ्या घरात.
कुठं येतात तिथं?
ए दादा, दार उघडं करा.
नाही, बायलांना जायचंय ना.
नाही नको, नाही बैलांना बैलांना बांधा नसते खाणं घातलं.
का?
काय
का नाही घातला?
हा
काय घातलं?
मग भाकरी.
मग मग कुठे जायला सांगतेस?
हो, वा- ग- दार उघडा सांगताय.
कुठलं?
आतलं.
हा घरात बस मुला, बस मुला बस.
का? हा.
बैलांचा फोटो काढतेस होय?
हा.
हा घे काढून दारू उघड जा.
नेका नेला नाही फोटो काढून.
काय कसला?
पण
महिलांचे, माणसांचे.
होय. कशाला?
तिकडे नेला.
काय दारू उघडा म्हणजे लावला काय?
म्हटलं म्हटलं तर म्हटलं उघडा, मी लाकडं आणता.
ए मुला मारा गेला बैल आत गेला.
कोण? हे आमचे jangali baba होते, त्यांच्यासोबत आजच्या गप्पा झाल्या. खूप मस्त बोलतात ते. आणि ते jangali baba कारण ते लहानपणापासून गुरांकडे जायचे म्हणून त्यांना जांगली म्हणतात, गुरांचे जांगली. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.